ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर उर्वरित पीक विमा उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर आताच्या सायंकाळच्या ताज्या बातम्या, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमाबद्दल हे अतिशय आनंदाची बातमी आहे. तर सरसकट पीक विमा वाटप जे आता सुरू होणार आहे उद्यापासून, तर यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना जे काही उर्वरित पीक विमा आहे ते इथं मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही आता अग्रमिक पोटी दोनशे जी इथं बावीसशे सहा कोटी रुपये जे काही आता भरपाईची रक्कम जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप जे उद्यापासून इथं सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे आता जे काही इथं तुम्हाला जिल्हे दाखवण्यात आलेले आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर त्यामध्ये जे काही खरीप पीक विमाबद्दल सर्व शेतकरी बांधवांच्या व काही काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला होता व बरेच शेतकरी खरीप पीक विमापासून वंचित होते. तर असे सर्व शेतकरी बांधवांच्या या जिल्ह्यांमधील आता वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये जे आहे सातारा, पुणे, अहमदनगर, त्यानंतर इथं जे काही तालुके व गावावाईज यादीसुद्धा आलेली आहेत. त्यानंतर सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप पीक विमा जमा झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे ज्वारी, गहू, हरभरा यासाठी किती पीक विमा तुम्ही भरलेला आहे व कोणत्या तारखेला तुमचा क्लेम झालेला आहे, तुमचा जे की तुम्ही ऑनलाईन तक्रार केली होती, ई पीक पाहणी केलेली होती, ते तुमची अप्रुव्हल झाली की रिजेक्ट झालेली आहे, ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर क्रॉप इन्शुरन्सवरती बरेच शेतकऱ्यांनी डेट चुकीची टाकल्यामुळे व बहात्तर तासाच्या आत क्लेम न केल्यामुळे त्यांना पीक विमा मिळालेला नाही. त्यामध्ये तुमचे नाव की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. त्यानंतर इथं वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, तर असे जे काही या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर उर्वरित जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली. त्याचप्रमाणे आता खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा भरणे सुरू झालेला आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलून अगदी एक रुपयामध्ये पीक विमा भरू शकता. तर पीक विमाचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर नवीन नियम काय आलेले आहेत, त्यानंतर जर तुम्ही सातबारा, बँक पासबुक, आधार कार्ड जर तुमचं नाव सेम असेल तरच तुम्ही पीक विमा भरा, अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट होईल. फॉर एक्झाम्पल तुमच्या आधारवर आणि सातबाऱ्यावर, त्याचप्रमाणे तुमच्या अकाउंटवर जर एकच नाव असेल तरच तुम्हाला पीक विमाचा जो काही फॉर्म आहे तिथं मंजूर होईल. म्हणजे तुमचा सातबारावर जर वेगळं नाव असेल, त्यानंतर बँक पासबुकवर आणि अकाउंटवर जर सेम नाव असेल, फक्त सातबारावर जर चुकीचं नाव असेल तर अशाचे सर्वांचे फॉर्म आता रिजेक्ट होणार आहे. तर नवीन नियमानुसार तर त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच ते व्हिडिओ बघून तुम्ही पीक विमा तुमच्या खात्यात जमा होईल की नाही सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला पीक विमा दुप्पट सुद्धा मिळवता येते. तर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे, त्यानंतर पीक विमाबद्दल ए टू झेड अपडेट्स, त्यानंतर लेटेस्ट जे काही माहिती येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.